नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या 6:30 वाजले त्या. सूर्य उगवून आलाय मस्तपैकी. सूर्याची किरण सकाळ सकाळ आहेत ना आमच्या किचनमध्ये जाते ते डायरेक्ट. छान वाटते कवळं ऊन पडलेलं. चला आता करायचं आहे स्वयंपाक. आणि इथं माझी बटाटा आणि वाटाण्याची भाजी करून झाली. बटाटा आधी उकडून घेतला आहे आणि त्याची भाजी केली. आणि आता करायचं आहे शाबू. शनिवार आज, मामाचा उपवास असतो शनिवारी. शाबू भिजलाय चांगला. चला आता आधी शेंगदाणा भाजते शाबूसाठी आणि शाबू करून घेते. शाबू करायला लागली आता. तोपर्यंत तिकडं खाली शेगडीवर दूध तापायला ठेवले. आता करायला लागली मी चपात्या. झालंय, 8 वाजले ते आता. आणि आता आम्ही करायला लागलो सगळेजण जेवण. या सगळ्यांनी जेवायला. 8:30 वाजले त्या आणि आता आलो आम्ही रानात. आज वरण पाते धरले ते. कालच्या शिळ्या पात्याला बसलोच नाही खालनं. सकाळ सकाळ वरण बसलोय. आणि मस्तपैकी शेरवाळ्या आज. ऊन अजिबात पडलेलं नाही आज, त्यामुळं बरं वाटते खुरपायला ऊन असल्यावर. चला खुरपू आता. 11:45 वाजले ते आता आणि कालच्या धरलेल्या पाते लागल्या आता. आता धरायची ही पात. ह्या पात्याला सगळी हराळीच आहे, उरकता उरकणार नाही आता हे पात. आणि असली गवताची बॅटरी पण काढायला खालनं लय ताप करते ती, खुरप्याने निघत नाही ती लवकर. आता हे तर माझी पात आहे आणि इकडं आत्याची पात. हे पाते घेतल्या होत्या दोघींनी एक एक. आता आता पाणी पिऊ, धरू पात दुसरी आता. वरच्याकडं ठेवले पाणी, कळशी भरून आणली पाण्याची.
एक वाजले आता. धरलेल्या पाती अशा थोड्या थोड्या सोडवल्या त्या. आता गवत बांधले शेळ्यांपुरतं. गवत भरपूर आहे, पण नेमका तडोपा आणायचा विसरलाय.
तिकडं पडायला आणून थोडं रच.
हां.
ह्याचं झालं तर बघा, नाही झालं तिकडं आणून रच. दोन गठुडे बांधून तिथं पण.
देते गाडीवर परत दुपारनं. आता राहिलेलं गवत दुपारनं न्यायचं परत गाडीवर. चल, आता गटूर बांधू आणि घरी जाऊ आता.
म्हणजे
गवत आणून शेळ्यांपुढे टाकलं पसरून. आता बादली भरून आणली बाहेरनं. पाणी वतते शाळांना पाठीमध्ये. हां, गरम होते उन्हाने पाणी हो. आणि धार काढायची आपल्याला आता शेळीची. अरे, पाणी वतते शेळ्यांना. घरामध्ये सापडली काय? ह्या शेळीची धार काढायची आपल्याला. ही शेळी काय आता करडाला दूध पिऊन देत नाही, त्याच्यामुळे धार काढायची. पाय हलवायला काय झाले? दोन्ही पाय धरा.
आता मी कोणाच बसते. सोड. कर्ज तुझं पेरे आम्ही कशाला काढतोय? कोरडं पेत नाही.
दुसरी मारती बघितलं.
मग धार काढते ती म्हणून.
भाजीसाठी रान नीट केलं आणि रान नीट केलं केलं आता भाऊजींनी इथं रोप आणले ते लावायला. एक स्ट्रे वांग्याचा आणला आहे आणि ही एक स्ट्रे मिरचीचा. आणि ते पलीकडचं आता फ्लॉवर आहे, कोबी काय मला ओळखू येत नाही. त्याचा एक स्ट्रे आणला, असं तीन स्ट्रे आणले. सुकलेत रोपा, त्याला पाणी मारून घेते. पाणी मारलं रोपांना आणि त्या भांड्यांनी ते घासायला. भांडी भरपूर आहे, ते घासायची. पण भांडी घासायच्या आधी आता घर स्वच्छ करून घेते. सकाळी जेवण केलं की गेलतो लवकर, त्यामुळं घरचा सगळा पसारा तसंच पडला आहे. आता आधी घर झाडून पुसून स्वच्छ करून घेते सगळे आणि नंतर परत मग भांडी घासते. चला.
आता वाजले ते 4. जेवण केलं दुपारचं आणि आता चालले मी परत माळावर खुरपायला. ऊन तर भरपूर आज, त्यामुळं घरचं काम झाल्यावर जरा तासभर आराम केला. आता ऊन उतरले, त्यामुळे आता माळावर चालली. आता काय आल्या नाही ते. आता पाहुण्यांच्या तिकडे जरा नाव ठेवायचा कार्यक्रम आहे, तिकडे गेले ते आत्या. 6:30 वाजले ते आता. दिवस मावळायला लागलाय आणि इथनं समोरनं बसली होती, पण असलं बारीक गवत हलवायचा कंटाळा आला, त्याच्यामुळे इकडं हराळीत बसली होती. एक दोनच बुडं सोडवली होती फक्त डाळिंबीची, तर मोठाच्या मोठा कवळा निघला एक हराळीचा. भरपूर हराळी आहे इथं. चला आता किती सुट्टी आता. आता गवत टाकते तडपावर आणि गुरांना गवत घेऊन जायचे आता घरी. गोळा करून ठेवले गवत सगळं इथं, आता फक्त तडपावर टाकायचं आणि घरी न्यायचे. गवत घेऊन घरी आली आणि आता पाटी लावली भरायला. गुरांना पाणी पाजून वैरण टाकायची. इथं म्हशी सकाळी सावलीला बांधल्या होत्या. आता आधी म्हशींना नेते आणि पाणी दावून इकडं दावणीला बांधते.
गुरांची पाणी वैरण झाली. चला आता स्वयंपाक करायचा आहे. आज मी हिरव्या मिरचीची मुगाची आमटी करणार आहे. मूग स्वच्छ निवडून घेतले आता. आता मूग भाजायला टाकते. थोडंसं मूग भाजून घ्यायचे आधी, भाजून परत शिजायला टाकायचे. तर मूग भाजून घेतले आणि आता कुकरमध्ये पाणी ठेवले गरम व्हायला. पाणी गरम झाले की आता मूग टाकते शिजायला. मूग शिजते ते तोपर्यंत मी आता फोडणीची तयारी करून घेते. लसूण सोलून घेतला आहे. आता मिरच्याचे देठं काढून लसूण आणि मिरची बारीक करून घेते. मूग चांगलं शिजले तर थोडंसं बारीक करून घेतलं तर आता परत कढई गरम व्हायला ठेवली. आता भाजीला फोडणी देते. कढई गरम झाली, तेल टाकून घेते. तेल गरम झाले, आता जिरे टाकते. कढीपत्ता आणि बारीक केलेली हिरवी मिरची आणि लसूण. मिरची चांगली परतली. आता थोडीशी हळद, आणि मूग. आता पाणी गरम करून घेतले. थोडंसं पाणी टाकते आधी आणि व्यवस्थित हलवून घेते. हलवून घेतले चांगलं. आता जेवढी भाजी करायची तेवढं पाणी टाकते. आता मीठ टाकते. आणि शेंगदाण्याचं कूट. आता एक 5 मिनटं बारीक गॅस करून शिजवून घेते भाजी. संध्याकाळचा स्वयंपाक झाला आहे आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत.